गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी Archana. आज मी एक मिनी ब्लॉग बनवलेला आहे, दिवाळीची पुर्व तयारी कशी असते त्याच्यावरती. त्यासाठी मी सकाळी लवकर उठले आणि मुलाला शाळेत नेऊन सोडला आणि त्याच्यानंतर मी अर्धा तास स्वतःसाठी काढलेला आहे. तर मी डेली अर्धा तास व्यायाम करते, बारा सूर्यनमस्कार, फेस योगा आणि बॉडी स्ट्रेंथसाठी काही योगाचे प्रकार करते. तर मला असं वाटतं की डेलीच्या बिझी रुटीनमधून प्रत्येकाने स्वतःसाठी अर्धा तास वेळ काढणं हे गरजेचं आहे, कारण की आपल्या स्वतःच्या हेल्थसाठी डेली अर्धा तास एक्सरसाइज करणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. हेल्थ is wealth हे म्हणतात, त्यात काही चूक नाही. तर मी माझी एक्सरसाइज झाल्यानंतर ब्लॅक टी घेते. तर ब्लॅक टी घेण्यासाठी मी किचनमध्ये आले. तर ब्लॅक टी घेण्याआधी पण मी एक ग्लास कोमट पाणी पिते. कोमट पाणी हे आपल्या पचनसाठी किंवा पोटासाठी खूप चांगलं असतं. सकाळी अमुषापोटी एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आणि नंतर मग ब्लॅक टी घ्यायचा. तर मी हा आता ब्लॅक टी बनवायला घेतलेला आहे. ब्लॅक टी बनेपर्यंत मी सकाळी एक ग्लास कोमट पाण्याच्या आधी एक चमचा तूप घेते. तूप हे आपल्याला स्किनसाठी किंवा आपल्या पोटाच्या डायजेशनसाठी पण खूप चांगलं असतं. तर एक चमचा तूप घेऊन नंतर मी एक ग्लास कोमट पाणी पिणार आहे. तर ह्या गोष्टी जर डेली आपल्या रुटीनमध्ये झाल्या तर आपल्या हेल्थला काही प्रॉब्लेम येत नाही. एक्सरसाइज आणि थोडं कोमट पाणी, ब्लॅक टी हे सकाळी घेणं खूप गरजेचं आहे. ब्लॅक टीमुळे तुम्हाला ॲसिडिटी होत नाही. ॲसिडिटीचे आजार जवळपास सगळ्यांनाच असतात. तर ब्लॅक टी ही फक्त ॲसिडिटीसाठी गुणकारी नाही, तर बाकी पण अजून त्याच्यातून खूप सारे फायदे मिळतात. पाहिजे असतील तर तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. ब्लॅक टी ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. तर मी ब्लॅक टी घेतली आणि त्याच्यानंतर मी हे तांदूळ घेतलेले आहेत. मी दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मी अनारसे बनवण्यासाठी घेतलेला आहे. दिवाळीमध्ये अनारसे बनवण्यासाठी ही तयारी पण आपल्याला आधीच करावी लागते. मी हे अर्धा किलो तांदूळ पाच दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. त्याचं डेली पाणी चेंज करणार आहे, त्याच्यामुळे पिठाला आंबट वास येत नाही. आणि अनारशाची पिठाची रेसिपी जी असेल ती नंतर मी तुम्हाला अपलोड करेल, कारण की मला आता हे सुरुवातीला करायचं आहे, म्हणून मी हे तांदूळ आता पाच दिवस भिजत घालणार आहे. दिवाळीची पुर्व तयारी ही अशीच करावी लागते. तर हे अर्धा किलो तांदूळ मी आता पाण्यामध्ये भिजत ठेवून पाच दिवस त्याला तसेच ठेवणार आहे, नंतर त्याचं पीठ तयार करणार आहे. तर हे अनारशाचं पीठ तयार झाल्यानंतर त्याच्यावरती मी फुल व्हिडिओ नंतर अपलोड करेन. त्याच्यानंतर मी काल मुलांसाठी खोबऱ्याची बर्फी बनवलेली होती. पाच ते दहा मिनिटांमध्ये मी ही खोबऱ्याची बर्फी बनवलेली आहे. खूप सुंदर खुसखुशीत अशी खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. याच्यावरती मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तो माझ्या चॅनलवरती तुम्हाला सर्च केल्यानंतर भेटेल. तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर ते या त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर ही खोबऱ्याची बर्फी खूप सुंदर झालेली होती.
तर असो, त्याच्यानंतर मी माझ्या दुसऱ्या कामाला सुरुवात केली. तर मी हे पडदे काढून घेते. पडदे मी पाण्यामध्ये भिजत घालून नंतर वॉशिंग मशीनला टाकून देणार आहे. दिवाळी म्हणलं की फक्त फराळ आणि फटाके, रोषणाई एवढंच नसतं, तर घराची पूर्ण साफसफाई करणे, पूर्वतयारी करणे हे प्रत्येक गृहिणीला करावं लागतं. मीच नाही तर सर्व घरांमध्ये दिवाळीचे फराळ बनवण्याआधी ही पूर्वतयारी म्हणजे घराची साफसफाई करून घेणे हे आधी करून घेतलं जातं. कारण दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करतो. लक्ष्मीपूजनच्या आधी आपलं घर पूर्ण स्वच्छ आणि नीटनेटकं पाहिजे. जर आपली वास्तू आपल्याला तथास्तू म्हणते, म्हणून हे सगळ्या गोष्टी ह्या केल्याच जातात. मी फक्त दिवाळीलाच नाही तर जेव्हा जेव्हा मला टाईम भेटेल किंवा मला जिथं बाबा अस्वच्छ दिसते अशा ठिकाणची मी लगेच साफसफाई करून घेत असते. तर आता मी ह्या भिंती पुसायला घेतलेल्या आहेत. ह्या वॉलला पण मी चांगला कलर दिलेला आहे, त्यामुळे फक्त ओल्या फडक्याने त्या पुसून घेतल्या तरी लगेच स्वच्छ होतात. वॉल साफ करून झाल्यानंतर मी विंडो साफ केल्या आणि त्याच्यानंतर मी फॅन साफ करायला घेतला. तर फॅन वगैरे ओल्या फडक्याने पुसून घेतलेले आहेत. पूर्ण तर माझी आज साफसफाई होणार नाही, कारण की त्याच्यानंतर मला मुलाला स्कूलमधून आणायचं आहे. तर जेवढी होईल तेवढी त्या टायमिंगमध्ये मॅनेज करून मी साफसफाई करायला घेतलेली आहे. अशाच पद्धतीत दिवाळीची पूर्वतयारी ही प्रत्येक घरामध्ये केली जाते. तर मी माझी साफसफाईची कामं आवरून नंतर मी माझं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर
दिवाळीची ही साफसफाईची पूर्वतयारी कधीच एका दिवसात कंप्लीट होत नाही. मी आज थोडीफार साफसफाई केली आणि त्याच्यानंतर मी माझं आवरलं, कारण की मला आता मुलाला स्कूलमधून आणायचं आहे, त्याच्यासाठी मी चालली आहे. मी स्कूटी घेऊन जाते, कारण की माझ्यापासून शाळा त्याची चार किलोमीटर लांब आहे, तर मला त्याला शाळेतून घेऊन यायचं आहे. तर आजचा हा आपला मिनी ब्लॉग इथंच थांबवते. परत भेटू अशाच एखाद्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय.